रुपाली चाकणकरांविरोधात सिंहगडमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ईव्हीएमची पूजा केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रुपाली चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. तर आपण एक महत्त्वाची बातमी बघतोय. रुपाली चाकणकरांविरोधात सिंहगडमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ईव्हीएमची पूजा केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रुपाली चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. आपण या छायाचित्रामध्ये पाहतोय रुपाली चाकणकर या ईव्हीएमची पूजा करताना आपल्याला दिसत आहेत. या संदर्भात रुपाली चाकणकर यांच्या विरोधात सिंहगडमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ईव्हीएमची पूजा केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रुपाली चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. रुपाली चाकणकर यांनी ईव्हीएमची पूजा केली आणि या संदर्भामध्ये रुपाली चाकणकर यांच्या विरोधामध्ये सिंहगडमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. सचिन चपळगावकर आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. सचिन, रुपाली चाकणकर यांच्या विरोधात सिंहगडमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, नेमकं काय घडलंय?
सिंहगड पोलीस स्टेशन पुणे येथे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. तर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकर यांनी सकाळी evm मशीनची जाऊन पूजा केली आणि त्यानंतर कार्यकर्ते असतील, निवडणूक आयोग असेल आणि सर्वांनी मिळून तक्रार दाखल केली आणि त्यानंतर सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये आता गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे.
बरं, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.